राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका कधी कोरोना संसर्गाचे कारण देत, कधी प्रभाग रचनेचे तर कधी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा समोर आणून घेतल्या गेल्या नाहीयेत. मागील चार वर्षांपासून दुसऱ्या फळीतील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता पसरली होती. तेव्हापासून सर्व ठिकाणी आयुक्तच प्रशासक म्हणून कारभार चालवतोय. पण आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकानंतर गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येते. कारण येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार असल्याची माहिती मिळते. त्या दृष्टीने महाविकास आघाडी आणि महायुतीमधील सर्वच पक्ष कामाला लागल्याचं बघायला मिळतंय. निवडणुकांची तयारी करत असताना निवडणुका एकत्र लढवण्याबाबत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत संघर्ष चांगलाच पेटलाय. यावरून युती आघाडीतील कोणते पक्ष स्वबळाचा नारा देत आहेत, नेमका अंतर्गत कलह कशामुळे चालू आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाची नेमकी भूमिका काय असणार आहे, सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करायला विसरू नका. एकीकडे सर्वच राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी केल्याचं बघायला मिळतंय, तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीकडेही सर्वांचे लक्ष लागले. सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विषय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. मात्र याच महिन्यात म्हणजे येत्या बावीस जानेवारीला या प्रकरणी सुनावणी होणार असून आता ही सुनावणी अंतिम व्हावी यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. सध्या राज्य निवडणूक आयोगाचा कारभार सुद्धा आयुक्तांशिवाय चालू असून मंत्री परिषदेच्या बैठकीत चर्चा करून राज्य निवडणूक आयुक्तांच्या नावाची शिफारस केली असल्याची देखील माहिती मिळते. गेली अनेक दिवसांपासून हे पद रिक्त आहे, त्यामुळे निवडणुकांपूर्वी या पदावर नियुक्ती करणे महत्त्वाचे आहे. राज्यातील जवळपास एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांची निवडणूक प्रलंबित आहे. गेल्या दोन वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून त्यावर प्रशासक नेमण्यात आल्याने स्थानिक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. पण आता विधानसभा निवडणुकीतील अभूतपूर्व यशानंतर महायुतीतील घटक पक्षांमध्ये राज्य पातळीवर तयारीला वेग आलाय. नुकतंच काही दिवसांपूर्वीच भाजपचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा राज्यात येऊन गेले. त्यांनी शिर्डी येथील महाअधिवेशनात मुंबईसह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबतीत भाजपची रणनीती स्पष्ट केली. ग्राउंड लेव्हलवरील आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि संघटनात्मक बदलांचे नियोजन करून त्या दृष्टीने पक्षाची स्थिती मजबूत करण्यावर त्यांनी भर दिला.
त्याच अधिवेशनात भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबतीत राज्यात शतप्रतिशत भाजपाचा नारा दिला. देशासह राज्यात भाजपची सत्ता आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवू असा स्पष्ट संकेत अलीकडेच भाजपाचे खासदार अशोक चव्हाण यांनी दिलाय. त्यामुळे महायुतीत यावरून चांगलाच वाद पेटल्याचं बघायला मिळतंय. दुसरीकडे शिंदे गटानेही आपण स्वबळावर निवडणुका लढवू शकतो असा इशारा दिलाय. परंतु किमान मुंबई मनपा जिंकण्यासाठी तरी भाजपाला शिंदे गटाची गरज लागणार असल्याचं दिसून येतंय. मुंबई आणि काही महत्त्वाच्या नगरपालिका वगळता इतर ठिकाणी महायुतीतील तिन्ही घटक पक्ष स्वबळावर लढण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण पक्षातील दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते मागील चार वर्षांपासून वाट पाहून आहेत. अशात महायुती म्हणून निवडणुकीला सामोरे गेल्यास जागा वाटपात मोठा गदारोळ होऊ शकतो. विधानसभेच्या वेळी आपण सर्व काही पाहिलंय. जागा एक आणि इच्छुक अनेक अशी विदारक परिस्थिती निर्माण झाली होती आणि कधी नव्हे ते एवढ्या मोठ्या प्रमाणात बंडखोरीचं चित्र बघायला मिळालं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने देखील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात चांगलीच कंबर कसली आहे. त्यांचं देखील दोन दिवसीय नवसंकल्प शिबिर शिर्डी येथे पार पडलं. हे अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच पक्षाचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांनी पक्ष स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी तयार असल्याचं म्हटलंय. निवडणुकीबाबत न्यायालयात खटला सुरू आहे. खटल्याच्या निकालानंतर निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल आणि कसे लढायचे याबाबत निर्णय होईल. पण जर युती झाली तर ठीक, अन्यथा अजित पवार गट स्वबळावर लढण्यासाठी तयार असल्याचं वळसे पाटील म्हणाले. तर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका स्वबळावर लढवल्या जाव्यात अशी भावना शनिवारी अनेक पदाधिकाऱ्यांनी शिबिरात व्यक्त केल्याचं सांगितलं. सामंजस्याची भूमिका घेत आम्ही आगामी निवडणुकीला महायुती म्हणूनच सामोरे जाणार आहोत असं म्हणत महायुतीतील अंतर्गत मतभेदांवर पडदा टाकण्याचं काम महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. दुसरीकडे महाविकास आघाडीत ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी आपण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावरच लढणार असल्याचं स्पष्ट केलं असलं तरी काही ठिकाणी आपल्याला महाविकास आघाडी म्हणून सामोरे जावे लागेल असा सूर पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी आवळलाय. तर काही नेते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकला चलोरेच्या नाऱ्यावर ठाम आहेत. काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सध्या पक्ष संघटना मजबूत करण्याच्या इराद्याने हालचाली चालू असल्याचं बघायला मिळतंय. प्रदेशाध्यक्ष बदलाच्या संदर्भात महत्त्वाच्या घडामोडी पक्षात घडतायत. एकूणच महाविकास आघाडीत देखील स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढवण्याच्या बाबतीत एकवाक्यता दिसून येत नाहीये. अशा परिस्थितीत याचा फटका नेमका कुणाला बसतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला हवी तशी कामगिरी करता आली नसली तरी त्यांनी आता आपला मोर्चा स्थानिक स्वराज्य संस्थांकडे वळवलाय. आपल्याला शांत बसून चालणार नाही, आपल्याला पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करावी लागेल. जिल्हा परिषद, पंचायत समिती गणातील इच्छुक कार्यकर्त्यांनी छाननी करा आणि तयारीला लागा, अशा सूचना शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर मुंबई, पुण्यासह राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एप्रिल महिन्यात होण्याची शक्यता वर्तवली जाते. महायुती आणि महाविकास आघाडी आगामी निवडणुकांमध्ये स्वबळावर लढेल की एकत्र समोर जातील? स्वबळावर लढल्यास याचा सर्वाधिक फटका कुणाला बसेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की कळवू शकता. धन्यवाद.